आज लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यात मतदान होत आहे. याच दरम्यान एक मोठी बातमी समोर आली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. baramati loksabha मतदारसंघातील भोर शहरात पैसे वाटताना गाडीसह काही कार्यकर्ते सापडल्यानं मोठा गोंधळ उडाला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी Ajit pawar गटाकडून मतदारांना पैशांचं वाटप केलं जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. या आरोपानंतर राष्ट्रवादी आणि माविआचे कार्यकर्ते आमनेसामने आल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर आमदार rohit pawar यांनी एकापाठोपाठ दोन ट्विट करत राष्ट्रवादीवर जोरदार निशाणा साधला आहे. baramati मतदारसंघात चक्क पोलीस बंदोबस्तात पडतोय पैशांचा पाऊस. या संदर्भात भोर तालुक्यातील काही व्हिडिओ शेअर करतोय. यामध्ये भोर तालुक्यातील अजितदादा मित्रमंडळाचा पदाधिकारी आणि मावळमधील एका नेत्याचे कार्यकर्तेही दिसतायत, असं ट्विट rohit pawar यांनी केलं आहे. त्यानंतर त्यांनी आणखीन एक ट्विट केलं, विचारांची कास सोडलेल्यांना दिवसा सामान्य लोकांची कामं करता येत नाहीत, मात्र baramati मतदारसंघात निवडून येण्यासाठी रात्रभर जे उद्योग सुरू आहेत त्याचे हे व्हिडिओ. तरीही स्वाभिमानी मतदार विकला जाणार नाही अपेक्षा आहे. निवडणूक आयोग झोपेत नसेल आणि ह्यावर कायदेशीर कारवाई होईल असा हल्लाबोल त्यांनी ह्या ट्विटमधून केला आहे. दरम्यान पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून वाहनांची तोडफोड करत चौघांना मारहाण देखील करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांनी तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणाहून पकडलेली तीन चारचाकी वाहनं पोलिसांनी ताब्यात घेतली असून पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.